मानाची सन्मानाची मनसेची दहीहंडी दोन लाखाची. हुपरीकरांच्या अलोट गर्दीत दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मनसे भगवा रक्षक संघटनेची दहीहंडी नरसिंहाच्या गोविंदांनी फोडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हुपरी व भगवा रक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हुपरी तालुका हातकणंगले येथे शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मारक मैदान येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजेत्या गोविंदा पथकाला दोन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. मनसे भगवा रक्षक संघटनेच्या दहीहंडी सोहळ्याचे हे नववे वर्ष. अत्यंत थरारक ठरलेल्या या दहीहंडीच्या विजेतेपदाचा मान कुटवाडचा नरसिंह गोविंदा पथकाला मिळाला. यावेळी मराठमोळ्या लावणी सम्राज्ञीच्या सहभागाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात लावण्य सम्राज्ञीच्या कलाविष्काराला रसिकांनी मनमुराद दाद मिळाली. प्रारंभी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष माननीय नगरसेवक दौलतराव ध पाटील व मान्यवरांनी दहीहंडीचे विधिवत पूजन केले. त्यानंतर पत्रकार भाऊ खाडे व विठ्ठल पाटील यांच्या हस्ते मंचपूजन करण्यात आले. यानंतर हुपरीकरांना मानाची दहीहंडी फोडण्याचा थरार अनुभवला. यावेळी दहीहंडीसाठी विविध भागातून स्पर्धक सहभागी झाले होते. उच्च दर्जाची सुरक्षा, प्रकाश योजना, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे हा सोहळा अधिकच रंगतदार झाला. मनसे व भगवा रक्षक संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मनसे नगरसेवक माननीय दौलतराव पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गणेश मालवेकर, भगवा रक्षक संघटनेचे अध्यक्ष महादेव पाटील, उमाजी पाटील यांनी नेटके नियोजन केले होते. दरम्यान हुपरीच्या सांस्कृतिक परंपरेत भव्य दहीहंडी उत्सवाचे मानाचे स्थान मनसे व भगवा रक्षक संघटनेचे असून आपल्या परंपरेला साजेसा उत्सव साजरा केला आहे. दहीहंडी सोहळ्यास हुपरी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी व माता भगिनींनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी महिला वर्गाची स्वतंत्र बैठकीची व्यवस्था केली असल्याने महिला वर्गाची तुफान गर्दी पाहावयास मिळाली. या कार्यक्रमास उद्धव सेनेचे शहर प्रमुख विनायक विभूते, रघुनाथ नलवडे, संभाजी हांडे, स्वाभिमानी पक्षाचे राजाराम देसाई, अशोक बल्लोडे, धर्मवीर कांबळे, पद्माकर चौगुले, गुरुप्रसाद पाटील, अतुल नागावकर, सुहास यादव, सतीश निकम, पप्पू निकम, प्रशांत गोट्या पाटील, ऋषिकेश साळी, निलेश वायंगडे, विजयसिंह खाडे, प्रफुल्ल लाड, महेश इंग्रोळे तसेच सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात मुबारक शेख, सर्व भाऊ खाडे यांनी सूत्रसंचलन केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी.